नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उत्कर्ष ज्योतिष चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. 21 ऑगस्ट 2025ला पुष्य नक्षत्र आणि गुरुवार असा शुभयोग जुळून आलेला आहे आणि हा शुभयोग श्रावण महिन्यात आल्याने अनन्यसाधारण असे महत्त्व घेऊन आला आहे. गुरुवारी जेव्हा पुष्य नक्षत्र येतं तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार 27 नक्षत्रातील 8व्या नंबरचे नक्षत्र म्हणजेच पुष्य नक्षत्र. हे पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येते तेव्हा त्याला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त होते. अमृता समान मानला जाणारा हा योग अर्थातच गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योगावर केलेली गुरूंची सेवा लाख मोलाची म्हणतात. या दिवशी वाहन खरेदी केले जाते, सोने, कपडे इत्यादी वस्तू देखील खरेदी केले जातात. असं म्हणतात की गुरुपुष्यामृत योगावर गुंजभर का असेना सोनं विकत घ्यावं, म्हणजेच ते मोडण्याची त्याची वेळ कधीही येत नाही किंवा ते गहाणही ठेवावं लागत नाही. म्हणून शक्य असेल तर थोडं का असेना सोनं या दिवशी नक्की खरेदी करावं. तसेच चांदी सुद्धा या दिवशी तुम्ही खरेदी करू शकतात. या दिवशी सोने, चांदी किंवा इतर कुठलीही वस्तू खरेदी करता आली नाही तरी सुद्धा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योगावर फलदायी ठरणारी अर्थातच या योगावर केली जाणारी गुरूंची तसेच माता लक्ष्मीची आणि भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा. आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीची कृपा असावी, कुटुंबातील दारिद्र्य दुःख दूर व्हावं, कुटुंबावर असणारे आर्थिक अडचणीचे सावट कमी व्हावे यासाठी सेवा करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजेच गुरुपुष्यामृत योग. त्यातही हा योग श्रावणासारख्या पवित्र मानल्या जाणाऱ्या महिन्यात आल्याने अनन्यसाधारण असं महत्त्व घेऊन आलाय. आजच्या व्हिडिओमध्ये गुरुपुष्यामृत योगाबद्दल अधिक माहिती, त्याचबरोबर या महत्त्वाच्या योगावर कुठली सेवा केल्याने लाभ होतात किंवा कोणती सेवा केली जावी, गुरूंची सेवा म्हणजे कोणती सेवा करावी, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी उत्कर्ष ज्योतिष चॅनलला आपण अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. गुरुपुष्यामृत योग 21 ऑगस्ट 2025ला पहाटे सुमारे 6:05 सुरू होईल. समाप्ती त्याची असेल 22 ऑगस्ट 2025ला दुपारी 12:08. अर्थातच गुरुवारचा संपूर्ण दिवस पुष्य नक्षत्राचा योग तुम्हाला लाभणार आहे. या गुरुपुष्यामृत योगाच्या अनुषंगाने केली जाणारी आर्थिक प्राप्तीची जी सेवा आहे ती म्हणजेच हीच सेवा गेल्या गुरुपुष्यामृत योगाला देखील सांगितली होती. गुरुपुष्यामृत योगाच्या शुभ मुहूर्तावर सराफाकडून चांदीचं लहान किंवा मोठं जसं जमेल तसं निरांजन आणावं. या निरांजनात संध्याकाळी दिवे लागणीला फुलवाती लावायच्या आहेत. फुलवाती लावताना सुरुवातीला पहिल्या दिवशी एक फुलवात लावावी, दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती, तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती, चौथ्या दिवशी 4 फुलवाती याप्रमाणे वाढवत 12व्या दिवसापर्यंत फुलवाती लावून त्यानंतर उतरत्या क्रमाने 1 पर्यंत फुलवाती लावायच्या आहेत.
फुलवाती लावताना चांदीचं निरंजन रोजच्या रोज साफ करून घ्यावं. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस शुद्ध तुपाचा दिवा लावावा. त्या दिव्याची पूजा करावी आणि घरात अखंड लक्ष्मी राहावी यासाठी प्रार्थना करावी. लक्ष्मी प्राप्तीचा हा अत्यंत प्रभावी असा उपाय सांगितला जातो. ज्यांना कुठल्याही प्रकारची सेवा करणं शक्य नाही त्यांनी या गुरुपुष्यामृत योगावर गुरूंची सेवा अवश्य करावी. मग त्या अंतर्गत तुम्ही स्वामी चरित्राचं पारायण करू शकत असाल, तासाभरात पूर्ण होणारं हे स्वामी चरित्राचं पारायण तुमच्यासाठी खूप लाभदायी ठरेल. त्याचबरोबर दत्तगुरूंची सेवा सुद्धा तुमच्यासाठी लाभदायी असेल, ज्यात प्रामुख्याने दत्त गायत्री मंत्र असेल तर त्याचा यथाशक्ती जप आपण करू शकतो किंवा मग दत्त बावन्नीचा पाठही तुम्हाला करता येतो. तेही शक्य नसेल तर घोर कष्ट उद्धारक स्तोत्र याचाही पाठ तुम्ही करू शकतात. यापैकी तुम्हाला जे स्तोत्र शक्य असेल त्याचे पठण तुम्ही या दिवशी अवश्य करावे. सोबतच तारक मंत्राचेही पठण केल्याने फायदेशीर राहते. अशा प्रकारे गुरूंची सेवा या गुरुपुष्यामृत योगावर केल्याने गुरूंचा आशीर्वाद लाभून तुमचा जीवन प्रवास सुखमय होईल. गुरुपुष्यामृत योग हा एक सर्वमान्य शुभ योग मानला जातो, ज्यात प्रमुख देवता म्हणून माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांचे पूजन केले जाते. यांच्या पूजनाप्रित्यर्थ तुम्हाला सत्यनारायणाची पूजा देखील या दिवशी करता येते. सत्यनारायणाच्या पूजेसमोर व्यंकटेश स्तोत्र किंवा लक्ष्मी प्राप्तीची कुठलीही सेवा तुम्ही करू शकता. विष्णू सहस्रनामाचे पठणही केल्याने फायदेशीर ठरते. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पठण ठराविक संख्येत तुम्ही करू शकता. कनकधारा स्तोत्राचे पठण देखील या दिवशी केल्याने लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी श्रीयंत्राचे पूजन, कुंकुमार्चन केल्यानेही लाभ होतो. श्रीयंत्राची सेवा अर्थातच माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची एकत्रित सेवा केल्याचे पुण्यही तुमच्या पदरी पडेल. गुरुपुष्यामृत योगाच्या अनुषंगाने श्री सुक्ताचे कमीत कमी 16 पाठ या दिवशी अवश्य करावेत. गुरुपुष्यामृत योगावर संध्याकाळी दिवे लागणीला शुद्ध तुपाचा दिवा लावून व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त, विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री आणि कुबेर मंत्र या सेवा तर आवर्जून केल्या पाहिजेत, ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपा तर आपल्या कुटुंबावर होईलच, पण गुरूंचा आशीर्वादही आपल्याला मिळेल. ज्यांच्यावर गुरूंची कृपा असेल त्यांच्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. गुरुपुष्यामृत योगावर सोनं चांदी खरेदी करावं असं सांगितलं जातं. मग जर समजा आपण सोनं चांदी खरेदी करू शकत नसाल तर सोन्या इतकीच मौल्यवान महत्त्वाची वस्तू म्हणजेच हळद. तुम्ही हळदीचे छोटे पॅकेट सुद्धा विकत आणून ते पूजन करू शकता. किंवा मग चांदी घेता येत नसेल तर चांदीचं प्रतिनिधित्व करणारं साखर किंवा तांदूळ या दोन वस्तू सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. त्यामुळे घरात धनधान्याची बरकत राहते. माता लक्ष्मीचा संबंध शुक्र ग्रहाशी असल्याने साखर किंवा तांदूळ यासारख्या पांढऱ्या वस्तू तुम्ही खरेदी कराल त्यावेळेस शुक्र ग्रह तुमच्या पत्रिकेत स्ट्रॉंग होईल आणि त्यायोगे तुमच्या जीवनात असणाऱ्या आर्थिक अडचणी देखील संपुष्टात येतील. या दिवशी श्रीयंत्राची सेवा करून श्रीयंत्राला तांदळाच्या खिरीचा नैवेद्यही अर्पण करू शकतात.
गुरुपुष्यामृत योगावर गुरूंच्या सेवेसोबतच माता लक्ष्मीचीही सेवा अवश्य करावी. या शुभ मुहूर्ताच्या अनुषंगाने वरील प्रमाणे सगळीच सेवा करायला नाही जमलं तरी जे शक्य असेल ती सेवा करून माता लक्ष्मी आणि गुरूंचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर कायम राहावा यासाठी प्रार्थना अवश्य करावी. आशा करते आपल्याला व्हिडिओ आवडला असेलच आणि व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटत असेल तर ती तुमच्या मित्र परिवारासोबत सुद्धा शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.